नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदरचा शिवसेनेचा गड पडला, राष्ट्रवादीची मुसंडी, भारतीय जनता पक्षालाही फायदा. पुरंदरमधील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026च्या निकालाने शिवसेनेला मोठा धक्का दिला असून शिवसेनेच्या हातून पंचायत समिती गेली आहे. शिवसेनेचा जिल्हा परिषदेवर एकही उमेदवार निवडून आला नाही, इतकी नामुष्की शिवसेनेवर ओढवली आहे. नगरपालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतही शिवसेनेला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आहे. मागील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या 3 व पंचायत समितीच्या 6 जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या. आता कशाबशा 2 पंचायत समितीच्या जागावर जिंकण्यातच शिवसेनेची दमछाक झाली आहे, त्याच्यावरच समाधान मानावे लागले आहे. या निवडणुकीत नगरपालिका निवडणुकाप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घवघवीत यश मिळवून 2 जिल्हा परिषद व 4 पंचायत समितीच्या जागा जिंकून पंचायत समितीवर अजितदादांचा झेंडा फडकवून त्यांना कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या 100% जागा राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकल्या असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना घड्याळ चिन्ह मिळूनही यश मिळवता आलेले नाही. दिवे गराडे व नीरा कोळविहिरे गटातील राष्ट्रवादीचे भव्य यश दैदिप्यमानच आहे. हे यश दृष्ट लागणारे आहे. भारतीय जनता पक्षाने 2 जिल्हा परिषदेच्या व 2 पंचायत समितीच्या जागा जिंकून पक्षाचे अस्तित्व टिकवण्यात यश मिळवले आहे. अजय इंगळे व हरिभाऊ लोळे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. एका रात्रीत पक्षात प्रवेश करून तिकिटे मिळवून यश संपादन करणे सोपे नाही. निवडणुकीचे तंत्र राबवण्यात हे दोघेही यशस्वी झालेले आहेत. शेवटी जिंकणे महत्त्वाचे आहे, कारण पराभवाला अनेक कारणे असतात.
शिवसेनेच्या समीर जाधव यांनी चांगली लढत दिली, परंतु अखेर हरिभाऊ लोळेंनी बाजी मारली. शिवसेनेच्या इतर तीन उमेदवारांची मात्र मोठी पिछेहाट झालेली पाहावयास मिळते. त्यांची धूळधाणच झाली म्हणाना. राजकारणातील गहाळपणा या तिन्ही मतदारसंघात पाहावयास शिवसेनेमध्ये पाहावयास मिळाला. नियोजनाचा अभाव हे शिवसेनेच्या उमेदवारांच्या पराभवाचे प्रमुख कारण आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 48,250 एकूण मते मिळालेली आहेत. रुपाली अमोल झेंडे गराडे मतदारसंघात यांना 21,824 ही उच्चांकी मते मिळालेली आहेत. कोलते गौरव विजय बेलसर 5,867, पुष्कराज संजय जाधव वीर 7,058, दुर्गाडे प्राजक्ता दिगंबर निरा 13,521 मते मिळालेली आहे. अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुरंदर तालुक्यात एकूण 48,250 मते मिळालेली आहे. भारतीय जनता पक्षाला जिल्हा परिषद निवडणुकीत एकूण 34,733 मते मिळालेली आहेत. दिव्या जगदाळे 7,834, अजय इंगळे 7,627, हरिभाऊ लोळे 11,630, सीमा धायगुडे 7,642. अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाने एकूण 34,733 मते मिळालेली आहे. शिवसेनेला जिल्हा परिषदेमध्ये एकूण 30,647 मते मिळालेली आहेत. ज्योती राजाराम झेंडे 6,090, रमेश इंगळे 5,681, समीर जाधव 11,073, भारती मस्के 7,803 अशी एकूण 30,647 मते ही शिवसेनेला मिळालेली आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेली मते आणि शिवसेनेला आता जिल्हा परिषदेला मिळालेली मते यामध्ये प्रचंड तफावत पाहावयास मिळत आहे. दत्ता झुरंगे यांनी चांगली लढत दिली, परंतु काँग्रेस पक्ष, नंतर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पुन्हा काँग्रेस पक्ष हा त्यांचा राजकीय प्रवास मतदारांना आवडलेला दिसत नाही. निरा कोळविहिरे गटात जातीवाद करण्याचा प्रयत्न झाला, परंतु मतदारांनी तोही हाणून पाडलेला दिसतो. विजयबापू शिवतारे यांच्या घरच्या मतदारसंघात शिवसेनेला खिंडार पडले, ते बुजवता आलेले नाही. माजी आमदार संजय जगताप यांनी भव्य विजय मिरवणूक काढून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आनंदोत्सव साजरा केला. शिवसेना पुन्हा एकदा पुरंदरमध्ये तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली आहे. धन्यवाद.